आता थोडंसं जे आहे जी घटना थोडक्यात सांग सगळ्यांनी ती घटना सगळ्या माहिती सगळ्यांना माहिती झालेली काय काय झालं ते सगळ्यांना माहिती आहे मग पुन्हा एकदा थोडक्यात सांगतो थो? की हि यातील इत, काही वक्त्यांनी ते बोलून सुद्धा दाखवलं मोदी साहेबांनी अमित शाह साहेबांनी ज्यावेळेला प्रत्येक मतदारसंघ कुणाला द्यायचा याची चर्चा झाली त्यावेळेला नाशिक आल्याबरोबर त्यांनी सांगितलं तर त्यांनी आमचा ते सिटिंग कॅन्डिडेट आहे शिंदेसाहेब म्हणाले तर त्यांनी सांगितलं की नाही नाही त्यांना माझ्याकडे पाठवून द्या मी त्यांना समजवतो त्याच्यानंतर सगळे गप्प बसले होळीच्या दिवशी मी आणि समीर नाशिकला यायला निघालो अर्ध्या वाट्यातून प्रफुलभाई पटेल तटकरे आणि अजितदादा यांचा निरूप ताबडतोब अजितदादांच्या घरी या म्हणजे देवगिरीला आम्ही गेलो म्हटलं काय झालं बा अचानक एवढं म्हणे असं असं झालं रात्री तीन वाजेपर्यंत मिटिंग होती काय आम्ही राहिलो उशिरा आणि आता तोपर्यंत एक वाजला होता काय तर हा असा असा निरोप आहे म्हटलं काय मी तर तिकीट मागितलं नाही तर उन्हात कुठेच होता माता मागायला पण नाही म्हणे तुम्हालाच उभं राहा म्हटलं समीर भाऊला उभं राहा नाही तुम्हालाच उभं त्यांनी सांगितलं आम्ही काय करणार मग म्हटलं चोवीस तासचं द्या उद्या येतो दुसऱ्या दिवशी गेलो म्हटलं बाबा मला नको तुम्ही ते म्हणजे अजिबात हे काही चालणार नाही तुम्हालाच उभं राहावं लागेल आणि तुम्हाला उभं राहायचं नसेल तर तुम्ही दिल्लीला जाऊन सांगा म्हटलं बा ठीक आहे राहतो उभं आलो नाशिकमध्ये सगळ्याच समाज असेल सगळ्याच धर्म असेल सगळ्याच चा घटकांशी चांगले संबंध आपले प्रचंड कामाचा ही जे काय उभं केलेलं आहे आपण या नाशिकमध्ये रस्ते असेल फ्लायओवर असतील एअरपोर्ट असेल कुणी कुठं ट्रॉली असेल किंवा आणखीन मोट क्लब असेल काही काही असेल ते सगळं आता पुन्हा एकदा नाशिकमध्ये जे आहे डेव्हलपमेंट आम्ही करणार साहेब तुम्ही उभे राहा निश्चितपणे तुम्हाला मोठं पद तिकडे सुद्धा मिळेल आणखीन आणि जास्तीत जास्त आपल्याला योजना मिळतील अरे एक आठवडा गेला माझं नावच कोणी घेईना दोन आठवडं गेलं नावच आहे ना तीन आठवडे झाले नावं संपायची पाळी आली तरी नाव चार आठवडे झाले आता ये शेवटी जे दोन चार राहिले होते जाहीर व्हायचे मी म्हटलं बस आता किती था थांबायचं मला मला कारण मी तर मागितलं नव्हतं तुम्ही सांगितलं म्हणून उभं राहिलो उभं राहण्याची तयारी केली आणि वाट बघतोय मी काही सहन करणार नाही मी स्वतःहून जाहीर केलं की मी उभं राहत नाही पण त्यावेळेला त्या दिवशी कोणीही काही सांगितलं नाही मला की नाही नाही भुजबळ साहेब तुम्हीच उभे राहणार आहात नाही बोलले दहा दिवसांनी मग बोलायला लागले मग भुजबळ साहेबांनी घाई केली अरे मी घाई केली तर ठीक आहे मग तुम्ही पण घाई करायची होती ना ताबडतोब सांगायची <laughs> घाई केली म्हणून सांगतात बर ठीक आहे जाऊ द्या पुढे पुढे मग काय झालं ते निकाल काय लागले त्याच्यामुळे आपल्या याच्यामुळे जी नाराजी आली त्याच्यामुळे आणखी पाच सात ठिकाणी उलटे निकाल लागले ठीक आहे आता ते काय आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे राज्यसभा आली तर मला सांगण्यात आलं की बा सुनीत्रात आई आहेत त्या पडल्या पण त्यामुळे जे आपल्याला विचार करावा लागेल पण ठीक आहे आता मी काय बोलणार ठीक आहे जाऊ दे दुसरी आणखीन एक राज्यसभा आली ती राज्यसभा होती सातारची जागा आम्हाला मिळाली परंतु ती बी जे पीला पाहिजे होती उदयनराजेसाठी बी जे पीने सांगितलं की तुम्हाला आम्ही एक राज्यसभा देतो ती जागा आम्हाला द्या त्या जागेवर लढण्यासाठी नितीन पाटील म्हणून प्रयत्नशील होते मकरंद पाटील आमदार त्यांचे भाऊ ठीक आहे तर आमच्या अजितदादांनी वगैरे सगळं मान्य केलं आणि सांगितलं की बाबा नितीन पाटील तुम्ही जरा माघार घ्यायला पाहिजे आता मी तुम्हाला खासदार करेन आणि परत त्याचं नाव आलं खासदार आणि पण म्हटलं तुम्ही विचारायला पाहिजे ना आम्हाला सगळ्यांना आशे एक खासदारासारखी पोस्ट देत असताना काही चर्चा तर करायला पाहिजे अशा भाषणामधून मग मला सुद्धा तुम्हीच सांगितलं होतं ना आणि मी सुद्धा तयारी करत होतो ना मग जो न्याय त्याला दिला तो नेहमी मला काय काय घरकी मुरगी दाल बराबर काय नाही नाही तुमच्या गरज जी आहे ही राज्यामध्ये जास्त आहे तुम्हाला लढावं लागेल कारण अडचणीत आलो हो त्या दिवशी त्यावेळेला लोकसभेचे हो निकाल जरा उलटे सुलटे झाले होते आपल्या पक्षाला पुढे न्यायचं असेल तर तुमचा चेहरा पाहिजे आम्हाला निवडणुकीमध्ये मत म्हटलं ठीक आहे बाबा राहिलो उभा काय झालं तर तुम्हाला मग सांगितलं सांगितले सगळ्यांच्या मिटिंग माझ्या विरोधात तिथे झाल्या रात्र दहा वाजता दारावर जाण्यासाठी म्हणून एक ते पुढारे आले आंतरवेली सराटेचे तेच इंजेक्शेत काय सलाईनचे आणि दाख ते दाखव ते रात्री दोन वाजेपर्यंत माझ्या मीटिंग असल्या तर तिथेच नेमके ते पाठोद्याला मीटिंग तिथे लासळगावला मिटिंग तिथे दहा वाजता आमच्या मीटिंग बंद केल्या आम्ही यांच्या मिटिंग दोन वाजेपर्यंत चालू पण त्याचा परिणाम झाला मतदाना कमी झालं पण आमचे लोक हिमतीनं लढले आता ती हिमतीनं लढले आता मला सांगतात ते कारण मकरंद पाटलांना मंत्री करायचं जे त्यांनी केलं तर मग त्याच्यासाठी सांगितलं की आता सा। त्याच्या भावाला आम्ही राजीनामा द्यायला सांगतो खासदारकीच तो खाली येईल मकरंद पाटला मंत्री करायचं केलं मंत्री त्यांनी त्या जागेवर तुम्ही जा कसं काय ते म्हणे तुम्हाला जायचं होतं ना जायचं होतं मग पण आता काय वेळ काय काय आणि मला पाठवायचं होतं तर निवडणुकीला उभंच करायचं नव्हतं ना शांततेने निवडणूक झाली असती ना मला तर तुम्ही आता निवडणुकीला उभं केलं आणि त्या लोकांनी जीवाचं रान करून माझ्यासाठी जे लोक लढले ते डोकी फोडून घेतील ना काय सांगू मी त्यांना कारण राज्यसभेवर तुम्ही मला पाठवणार तर इथे मला ताबडतोब राजीनामा द्यावा लागेल दोन्ही ठिकाणी राहता येत नाही पण तुम्ही ती राजीनामा तिथे द्यायचा राज्यसभेवर जायचं त्या लोकांनी माझ्या काय म्हणायचं नाही म्हटलं तरी काहीतरी सवादेड लाख मतं काहीतरी पडलेली असेल ना मला काय करायचं त्यांनी कोणाला बघायचं कपाळ आपटून घेतील विचारे मी म्हटलं हे काय होणार ना मी माझ्या लोकांना आज सोडू शकत नाही